ठेव इथे वा ने मज परी मज, ठेव इथे वा ने मज परी मज, युक्त तुझ्याशी नित्य वसू दे, नित्य वसू दे. तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन, तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय बारा व वचन एक मध्ये आम्ही असे वाचतो. त्यावेळी एका शब्बात दिवशी येशू शेतामधून गेला, तेव्हा त्याच्या शिष्यांना भूक लागली होती, म्हणून ते कणसे मोडून खाऊ लागले. शब्बात दिवस अर्थात विसाव्याचा दिवस. देवाने सहा दिवसात जगाची निर्मिती केली आणि सातव्या दिवसाला पवित्र ठरविले, अर्थात त्या दिवशी त्याने आपल्या कामापासून विसावा घेतला, अर्थात कार्य समाप्त केले. परंतु मनुष्याच्या पापाने देवाच्या ह्या विसाव्याला भंग केले, अर्थात सर्व कामांना ज्याने देवाने समाप्त केले होते त्याने आता मनुष्याच्या पापाच्या कारणाने त्याच्यासाठी पापक्षमा आणि तारणाच्या कार्याला आरंभ केला. वेळोवेळी त्याने पापक्षमा आणि तारणाच्या कार्याविषयी भविष्यवक्त्यांच्याद्वारे भविष्यवाणी केली. प्रभू येशू ख्रिस्ताने त्या भविष्यवाणींच्याद्वारे त्या कार्याला वधस्तंभावर स्वतःच्या अर्पणाच्या द्वारे पूर्ण केले आणि मनुष्याला देवाच्या विसाव्यामध्ये प्रवेश करण्याचा मार्ग तयार केला. यासाठी जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताला आपला प्रभू व तारणकर्ता म्हणून स्वीकारतो तो पापक्षमा आणि तारण मिळवून देवाच्या विसाव्यामध्ये प्रवेश करतो. देव पापी मनुष्यासाठी चांगली सुवार्ता आहे, अर्थात शुभवर्तमान आहे. ज्यांनी विश्वास ठेवला ते त्या विश्वासामध्ये प्रवेश करतात, परंतु जे विश्वास करीत नाहीत त्यांना काही लाभ तर मिळत नाही, परंतु फार मोठी हानी होते. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्याद्वारे आपण पण देवाच्या विसाव्यामध्ये प्रवेश करावा. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
तव चरणी मन लीन असू दे, तव चरणी मन लीन.